नमस्कार, मी उत्तम कुमार, ABC news मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण गप्पा मारणार आहोत वाचन संस्कृती, वाचन चळवळ आणि नवीन पिढी किंवा तरुणाई पुस्तक वाचते की वाचत नाही अशी सातत्यानं जी ओरड होते त्याविषयी. आपल्यासोबत आज आहेत प्राध्यापक डॉक्टर हनुमंत भवारी. भवारी सरांविषयी सांगायचं तर राजगुरुनगर येथे ते अध्यापनाचं काम करतात आणि विविध विषयांवरती त्यांनी लेखन केलेलं आहे. त्यांची कवितांची पुस्तकं आहेत आणि विविध साहित्यिक लेखन देखील त्यांच्या नावावर जमा आहे. ग्रामीण भागातून अतिशय तळागाळातून आलेला हा युवक अतिशय पोटतिडकीने गरिबीतून, संघर्षातून शिक्षण घेतो. त्याचंच प्रतिबिंब त्या आपल्या साहित्यात उमटतं आणि आपल्या बरोबरच आपल्या समाजाचाही विकास व्हावा, त्यांच्यात वाचन चळवळ रुजावी, वाचन संस्कृती वाढीस लागावी यासाठी हा माणूस प्रयत्न करतो. त्यामुळं डॉक्टर हनुमंत भवारी यांचं योगदान, साहित्यिक क्षेत्रातलं योगदान, वाचन चळवळीतलं योगदान निश्चितच कौतुकास्पद आहे, निश्चितच स्पृहणीय आहे असं म्हणायला वाव आहे. डॉक्टर भवारी सर, मी या टॉक शो मध्ये सर्वप्रथम आपलं मनापासून स्वागत करतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
अशी ओरड सातत्यानं होते सर की मोबाईलच्या जगामध्ये वाचन संस्कृती लोप पावत चालली आहे, तरुण मंडळी वाचत नाहीत वगैरे वगैरे सगळ्याच गोष्टी. परंतु ग्रामीण भागात म्हणजे राजगुरुनगर, पुणे जिल्ह्याच्या उत्तरेकडे गेलो तर आपण राजगुरुनगर शहर आहे, तिथं आपण बुक गॅलरी चालवण्याचा एक धाडसी उपक्रम राबवत आहात. वाचन चळवळ वाढीस लागण्यासाठी आपण प्रयत्न करत आहात. कसा आहे हा अनुभव आणि तुमचं मत काय याविषयी?
प्रथमतः सर, तुम्ही सुंदर पद्धतीनं वेगवेगळ्या विषयांवरती मुलाखती घेतायत, वेगवेगळे प्रश्न हाताळतायत, त्याबद्दल तुमचं मनपूर्वक मी अभिनंदन करतो, स्वागत करतो. मुख्य विषयाकडे येत असताना राजगुरुनगर सारख्या शहरामध्ये किंवा निम शहरामध्ये आपण म्हणूया, ग्रामीण भाग आहे अजून तो तितकासा शहरी म्हणून विकसित झालेला नसताना एक आंबेगाव तालुका, जुन्नर तालुका, त्याच्यानंतर शिरूर तालुका असेल, खेड तालुका असेल, या तालुक्यांमध्ये सातत्याने व्याख्यानाच्या निमित्तानं मी फिरत होतो. त्याच्यामध्ये राजगुरुनगरमध्ये एक आर्थिक संपन्नता आहे, परंतु सांस्कृतिक ज्या गोष्टी असायला हव्या होत्या त्याची कुठेतरी कमतरता आहे असं वाटायला लागलं. आणि सुरुवात जर वाचन चळवळीची करायची असेल तर आपण राजगुरुनगर हे ठिकाण निवडावं असा एक सुरुवातीचा विचार मनामध्ये आला. आणि मग आम्ही पुण्यात, मुंबईमध्ये अशा वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन गॅलरींना भेट दिल्या. आणि वाचन चळवळीचं काम जर करायचं असेल आपल्याला तर ते मुळातून समजून घ्यावं लागणार आहे. आणि मग इथे सुरुवातीला जेव्हा आम्ही काही लोकांना विचारत होतो की असा असा आम्ही वाचन चळवळीचा मार्ग सुरू करतोय, तर बरेचसे नकार होते.
उपक्रम
10 लोकांमध्ये साधारणतः 2च लोक म्हणत होते की कोण वाचणार नाही, तुम्ही असा काही प्रयत्न करू नका. परंतु मला असं वाटलं की त्याच्यावरती विचार करताना एक सकारात्मक मार्ग असा सापडला.
की कदाचित इथे असं काही बुक गॅलरी किंवा पुस्तकच लोकांना उपलब्ध नाहीत म्हणून कदाचित लोक वाचत नसतील. जेव्हा पुस्तकं उपलब्ध होतील तेव्हा लोक 100% वाचतील. आणि सर, आज 2 वर्ष 22 मार्चला पूर्ण होतात पुस्तक मैत्रीला. तर मला सांगायला अभिमान वाटतो, आनंद वाटतो की राजगुरुनगरमध्ये फार सुंदर पद्धतीनं वाचन चळवळ जी आहे ती आता वाढायला लागली आहे, वृद्धिगत होत आहे, विकसित होत आहे.
लागले. अगदी महत्वाचं विधान केलं की वाचणारी माणसं काही डंका पिटून वाचत बसत नाहीत, ती त्यांचं त्यांचं काम करत असतात, छंद म्हणून किंवा आपल्या ज्ञानामध्ये वृद्धी व्हावी म्हणून ही मंडळी वाचत असतात. आणि हे अतिशय मोलाचं काम म्हणजे राजगुरुनगर सारख्या निमशहरी भागामध्ये, ग्रामीण भागाचा ज्याला संपर्क आहे, ग्रामीण भागाची जोड आहे, अशा ठिकाणी तुम्ही ही गेली 2 वर्ष सातत्यानं निष्ठेनं ही चळवळ रुजवत आहात. मला याला जोडून सांगा, तुमचा अनुभव कसा आहे की कुठल्या प्रकारची पुस्तकं मंडळी जास्त वाचतात आणि ग्रामीण भागातली मंडळींचा ओढा कुठल्या पुस्तकांकडे अधिक आहे, कुठल्या वाङ्मयाकडे अधिक आहे?
अगदी चांगला प्रश्न आहे. कारण सुरुवातीच्या कालखंडामध्ये आम्ही 6 महिने तर आम्हीच वाचत होतो फक्त, कोणी तिथे फिरकत नव्हतं. पण नंतर असं वाटायला लागलं की आपण जो वाचक येतोय त्याच्याशी गप्पा मारूया, चर्चा करूया, त्याची वाचन आवड काय आहे किंवा त्याची वाचन भूक काय आहे ते समजून घेऊया. तर सध्या राजगुरुनगरचाच फक्त विचार जर केला तर राजगुरुनगरमध्ये जो तरुण वर्ग आहे तो सेल्फ हेल्प पुस्तकं जास्त वाचतो की व्यक्तिमत्व विकास, मग त्याच्यामध्ये ॲटॉमिक हॅबिट असेल किंवा अशी वेगवेगळी पुस्तकं जी आहेत व्यक्तिमत्व विकासाच्या अनुषंगानं लिहिली, ही पुस्तकं आजचा तरुण जास्त वाचण्याचा प्रयत्न करतो.
हो हो.
परंतु ही म्हणजे आपण म्हणतो ना, वाचनाची जर इयत्ता करायच्या झाल्या तर ही पहिली इयत्ता आहे की तो त्याला त्याच्या सवयी बदलायच्या आहेत, त्याला वाचनाची सवय लावायची, त्याला स्वतःला शिस्त लावायची. हा पहिल्या पायरीवरचा वाचक आहे. त्याच्यानंतर राजगुरुनगरमध्ये असेही काही तरुण आहेत की जे वैचारिक साहित्य वाचायचा प्रयत्न करतात. म्हणजे आता काल परवा आम्ही एक मुंबईवरनं माझ्याकडे एक मुलगी आली होती वर्षा नावाची, तर तिने निळ्या डायरीची गोष्ट म्हणून एक श्वेता विनोद या लेखिकेचं पुस्तक ती वाचत होती.
बर.
अगदी आजच्या मुलींनी कसं असावं की ती संघर्ष करावा, स्वतःच्या पायावरती ती उभी असावी, तिला स्त्री पुरुष समानता याच्यातली निश्चित तत्व माहिती असावीत किंवा संविधानाच्या मूल्यांवरती आधारित लिहिणारी माणसं जे लिहितात ते काहीतरी वाचावं, अशी सुद्धा तितक्याच ताकदीची सक्षम पिढी सुद्धा आहे वाचणारी. त्यानंतर शिवाजी महाराजांच्या जीवनावरती आधारित असणारी तरुण जी काही पुस्तकं आहेत ती पुस्तकं तरुण वाचतो. आत्ता हल्ली छावा प्रचंड ट्रेंडिंग मध्ये आहे की पिक्चर आल्यामुळं बरेचसे छावा वाचणारे युवक जागृत झालेले आहेत.
हो हो.
परंतु तरुण अजूनही मला असं वाटतं की ती छावा असेल किंवा मृत्युंजय असेल किंवा श्रीमान योगी असेल, ययाती असेल, याच्या पुढे जाणारा तरुण अजून निर्माण व्हायला पाहिजे किंवा भेटला पाहिजे असं आम्हाला नेहमी वाटतं.
पाहिजे.
हो.
बरोबर आहे. या सगळ्याच्या पलीकडे जाणारा तरुण अजूनही, परंतु सर यातूनही खूप काय आपण म्हणतो आशेचे अंकुर तुमच्या बोलण्यातनं दिसत आहेत आणि गेली 2 वर्ष त्या भागामध्ये किमान सेल्फ हेल्पची पुस्तकं म्हणा किंवा बाकी कादंबऱ्यांची पुस्तकं म्हणा, मनोरंजनात्मक वाचन म्हणा, त्याला त्या तरुणाला, तिथल्या तरुणाईला किमान आवड तरी निर्माण करण्यात तुमचं खूप मोठं योगदान आहे असं म्हणायला हवं. कारण मी याच्या पुढचा जो प्रश्न विचारणार आहे ते आव्हान आहे आपल्या सध्या वाचन संस्कृती समोरचं खूप मोठं आव्हान आहे. मोबाईल. आपल्या प्रत्येकाच्या हातात मोबाईल आलाय. बरं, वाचणारा माणूस काय म्हणतो, मी मोबाईलवर सुद्धा वाचतोच की. मग मोबाईल असताना पुस्तकांकडे का वळायला पाहिजे? आणि तुमच्या सोबत आता अनेक वाचकांशी तुम्ही संवाद साधत असाल, ग्रामीण भागात अनेक साहित्यिकांशी देखील तुमचा साहित्य वर्तुळात देखील वावर असतो. मोबाईल सोडून पुस्तकं का वाचायला हवीत, तुमचं मत काय?
अच्छा. खरं तर अगदी ज्वलंत प्रश्न आहे आपल्या आत्ताच्या पिढीच्या समोरचा. कारण बऱ्याच वेळा काय होतं, गंमत आहे की आपण तो प्रश्न खरं तर नीट समजून घेत नाही आणि आपण मोबाईलला दोष देऊन बऱ्याच वेळा मोकळे होतो. म्हणजे मी गंमत म्हणून आता काही मुलांच्या समोर बोलत असताना आता एक 7-8 शाळांमध्ये मी हाच विषय मांडतोय की वाचन एक आनंद सोहळा.
खरंय.
आता आनंद सोहळा म्हटल्यानंतर जर तुम्ही 4 पानं वाचून तुम्हाला कंटाळा येत असेल तर त्याला आनंद सोहळा कसा म्हणायचा?
हो.
किंवा तुम्हाला आठवड्यातून कधीतरी वाचण्याची लहर येत असेल तर त्याला आनंद सोहळा म्हणता येणार नाही, किंवा तुम्हाला झोप येत असेल पुस्तक वाचताना तर त्याला आनंद सोहळा म्हणता येणार नाही.
हं, हं. हं.
आनंद सोहळा कसा हे आधी आपल्याला त्याचं बेसिक गणित समजून घ्यावं लागेल.
हं. हं.
आपण असं जरी म्हणत असलो ना की मोबाईल हा अडथळा आहे, तर मी गमतीनं मुलांना म्हणतो मोबाईल कधी तुमच्या जवळ येतो का आणि म्हणतो का बाबा रे फेसबुक उघड जरा, किंवा इन्स्टावरती तू गेलाच नाहीस अजिबात, किंवा 2-3 सेल्फी तरी काढ, तू बरेच वेळ सेल्फीच काढला नाही.
हं. खरंय. <chuckles>
म्हणजे मला असं वाटतं की मोबाईल इतकं सुंदर डिव्हाइस आजपर्यंत तरी निर्माण झालेलं नाही. म्हणजे आज तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये आहात, मी माझ्या ऑफिसमध्ये आहे आणि आपण मुलाखत घेतोय एकमेकाशी आणि अगदी सहज एकमेकाच्या समोर बसल्यासारखं बोलतोय.
मोबाईल.
मोबाईलचे फायदे प्रचंड आहेत, परंतु आपल्याला जर ह्या अँगलने आपण त्याच्याकडे पाहिलं तर मोबाईल दोषी आहे.
हं, हं.
तर मला हे थोडंसं विधान थोडंसं बदलावं वाटतंय की तो स्वतःहून आपल्याकडे येत नाही.
हं, हं.
आपल्याला वाचनाची आवड निर्माण जर करायची ठरली, आवड निर्माण जर झाली आपली, तर आपण स्वतःहून मोबाईलला बाजूला ठेवू आणि पुस्तकामध्ये घुसू.
हं, हं. खरंय.
त्यासाठी एक 2-3 घटक जास्त मला महत्वाचे वाटतात. त्याच्यामध्ये ग्रंथपाल आहेत, शिक्षक आहेत आणि पालक आहेत.
मुलांना मोबाईल सोपा वाटतो, आनंद देणारा वाटतो, त्यांना त्या गोष्टीमध्ये सहज उपलब्ध होणारा वाटतो. म्हणजे बऱ्याच सर लोकांच्या घरांमध्ये बघा तुम्ही, असं सहज इकडे हात फिरवला तर रिमोट लागतो, इकडे हात फिरवला तर मोबाईल लागतो आणि मग ती मुलं मोबाईल घेणार आहेत किंवा रिमोट घेऊन टीव्ही बघणार आहेत.
हो.
पण आपल्या घरामध्ये जर त्यांनी हात फिरवल्यानंतर त्याला जर पुस्तक लागलं तर तो वाचेल ना. म्हणून आपली जबाबदारी फार महत्वाची आहे, पालक म्हणून, शिक्षक म्हणून किंवा ग्रंथपाल म्हणून.
खरंय.
त्याला मोबाईलचे दुष्परिणाम सांगता येतील, त्याला पटवून देता येतील आणि अशी काही पुस्तकं त्याच्यापर्यंत पोहोचवता येतील की जेणेकरून तो त्या पुस्तकामध्ये रममाण होईल, शिरेल आतमध्ये.
खरंय.
ते आनंद सोहळा त्याचा जेव्हा पुस्तक व्हायला लागेल तेव्हा मोबाईल मला वाटतं आपोआप बाजूला होईल. आणि आज जरी मोबाईलचं महत्व मुलांना तितकं वाटत असलं तरी सर कालांतरानं ह्याही गोष्टी, म्हणजे आपण म्हणतो ना हेही दिवस जातील, ते होणार आहे.
खरंय.
मुलांना कळणार आहे नंतर की रील पाहून मला पोट भरता येत नाही, रील पाहून माझे जगण्याचे प्रश्न संपत नाहीत.
<chuckles>
मला स्वतःच्या पायावरती उभं राहायचं असेल तर मला आता सध्या हे ट्रेंडिंग आहे सगळं, त्यामुळे ते चालणार आहे. परंतु निश्चितरित्या एक दिवस मोबाईल आपण स्वतःच बाजूला ठेवून देणार आहोत. म्हणजे आज माझ्या घरामध्ये माझा मुलगा फक्त 15 मिनिटं मोबाईल घेतो.
खरंय.
मी जेव्हा मला फोन येतो तेव्हाच मी मोबाईलशी संपर्क साधतो. जेव्हा आपल्याला वाचन हे मोबाईलच्या 50 पट आनंद देणारं माध्यम आहे हे आतून पटायला लागेल, तेव्हा आपण मोबाईल स्वतःहून बाजूला सारून वाचणार आहोत. त्यामुळं मोबाईलला फार दोषी धरण्यापेक्षा आपण मुलांपर्यंत चांगली पुस्तकं पोहोचवण्यासाठी कमी पडतोय, वाचनाचे महत्व त्यांच्यापर्यंत सांगण्यासाठी कमी पडतोय, किंवा त्याच त्याच जुन्या गोष्टी अजून नव्या रूपानं कशा सांगता येतील. म्हणजे मला असं वाटतं वाचाल तर वाचाल असं आपण म्हणतो, पण मला वाटतं त्याच्यात थोडंसं आपण पुढे जायला पाहिजे. वाचाल तर वाचाल याचा अर्थ मी असा घेतो, वाचला म्हणजे काय, थोडक्यात मेला नाही, म्हणजे फक्त जगला.
हां, हां.
आपण म्हणतो ना एखाद्या गोष्टीतून तो वाचला म्हणजे तो मेला नाही.
हां, हां. हो.
मग फक्त मरणार नाही आपण एवढ्यासाठी जगणं नाही.
मेला नाही. हां.
मला वाटतं वाचाल तर फुलाल,
खरंय. हां, हां.
वाचाल तर बहराल, वाचाल तर विस्ताराल, वाचाल तर प्रगल्भ व्हाल.
फार सुंदर. हं. हं, हं, हं. खरंय.
ही अशी विधानं आपण आता आणली पाहिजे.
हं.
फक्त जगण्यासाठी, मेला नाही म्हणून जिवंत राहण्यासाठी वाचायचं नाहीये, तर आपल्याला विस्तारण्यासाठी, म्हणजे आपण जगण्याची समज जर वाढवायची असेल आपल्याला, तर आपल्याला वाचनाकडे वळावं लागणार आहे.
हं, हं. हं, हं.
आणि जे पाठीमागचे जे कच्चे दुवे आहेत ते सोडून थोडंसं पुढे जाऊया आपण. म्हणजे मी मोबाईलला दोष दिला की अजूनही सगळा समाज मोबाईलला दोष देतो, परंतु खरंच बिचारा तो दोषी आहे का, की आपण कुठेतरी कमी पडतोय त्याच्यापासून?
खरंय. हो. हं, हं.
तर या गोष्टी मला वाटतं थोड्याशा मोबाईलच्या अनुषंगानं जर विचार केला तर आपल्याला खरं तो अडथळा आहेच आहे, कारण ज्यांचं साक्षरता नाही अजूनही मोबाईलची किंवा दूरदर्शनची, टीव्हीची, तो पुस्तकांमध्ये वळणारच आहे, तो मोबाईलकडे वळणारच आहे, परंतु त्याला पुस्तकांकडे वळवण्याचं काम मात्र आपल्याला करावं लागेल.
फार वेगळ्या नजरेतून आणि खूप वेगळ्या दृष्टिकोनातून तुम्ही ही मांडणी केली सर. कारण अशा पद्धतीचं वाचाल तर वाचाल एवढंच आपल्या कानांवरती किंवा विद्यार्थ्यांच्या कानांवरती किंवा वाचकांच्या कानावरती आदळत आलेलं आहे. वाचाल तर विस्ताराल, वाचाल तर फुलाल आणि अनेक जी मांडणी आपण केली ती निश्चितच हा दृष्टिकोन वाचकांपर्यंत गेला तर निश्चितच वाचन चळवळ फोफावायला वेळ लागणार नाही. आणि तुम्ही एक विधान फार महत्वाचं मांडलं, ते मला आजच्या काळामध्ये अतिशय महत्वाचं वाटतं की तुम्ही हाताशी त्याच्या काय देताय, मुलांच्या हाताशी काय देताय. तुम्ही मुलांच्या हाताशी टीव्हीचा रिमोट दिला, मुलांच्या हाताशी मोबाईल दिला तर ते तेच पाहणार आहेत. तुम्ही मुलांच्या हाताशी पुस्तकं जर ठेवली, तुमच्या हॉलमध्ये, तुमच्या दिवाणखान्यामध्ये जर पुस्तकं असतील आणि त्याच्या हाताशी असतील तर तो किमान चालण्याच्या दृष्टीने तरी सुरुवातीला हातात घेईल आणि हळूहळू त्याला त्याची सवय लागत जाईल. फारच विश्लेषणात्मक आणि सुंदर वाचन चळवळ अशीच फोफावत राहील आणि तुमच्यासारखी मंडळी, तुमच्यासारखी विचार मांडणारी मंडळी म्हणूनच सातत्याने गेली 2 वर्ष इतक्या निमशहरी भागातही ही चळवळ फोफावू शकला, त्याचं मूळ या विचारांत आहे, या दृष्टिकोनात आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आपण थोडं साहित्यिक विश्वाकडे वळूयात. तुम्ही तुमची बऱ्यापैकी तुमचं लेखन पण आहे, साहित्यिक वर्तुळात तुमचा वावर आहे. <clears throat> मला एक सांगा की अलीकडच्या काळामध्ये कशा प्रकारचं लेखन अधिक लिहिलं जातं आणि वाचलंही जातं, कशा प्रकारचं लेखन अधिक वाचकाला आवडतं अशा अर्थाने?
अगदी चांगला प्रश्न आहे. खरं तर सुरुवातीला म्हणजे आता मी थोडंसं मागे जातो, कोरोनाच्या कालखंडामध्ये आपल्याकडे पुरेसा वेळ हातामध्ये होता आणि मला असं वैयक्तिक वाटतं नेहमी की साक्षर असणं आणि लेखक असणं याच्यामध्ये फरक आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये बऱ्याच मंडळींना साक्षात्कार झाला आणि ते लेखक झाले. पण तो साक्षरतेनं काहीतरी लिहायला लागला आणि मग त्या लेखनामध्ये रमण्यासारखं काहीच नव्हतं, त्या लेखकाकडे सांगण्यासारखं काहीच नव्हतं. तो फक्त त्याच्याकडे वेळ आहे आणि आपल्याला 2 ओळी काहीतरी लिहिता येतात म्हणून तो लिहित गेला. मला वाटतं अशी पुस्तकं जर वाचकांपर्यंत पोहोचली तर वाचक त्याच्यामध्ये रमत नाही आणि असे लेखक जबाबदार ठरतात की वाचकाला त्याच्यापासून, वाचनापासून दूर करण्यासाठी असे लेखक जबाबदार ठरतात. मला असं वाटतं की काय निर्माण व्हायला पाहिजे, कशा पद्धतीचं साहित्य निर्माण झालं पाहिजे, तर जीवनाचा वास्तवदर्शी चेहरा दाखवणारं साहित्य निर्माण झालं पाहिजे. संवैधानिक मूल्य त्याच्यामध्ये असलेलं साहित्य निर्माण झालं पाहिजे. आजच्या तरुण पिढीचं भवितव्य उज्ज्वल होण्यासाठी कोणतं साहित्य गरजेचं आहे, त्याला समाजाचा आरसा, चेहरा अगदी खऱ्या स्वरूपात दाखवणारं साहित्य निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून नामदेव ढसाळांचं साहित्य असेल, बाबुराव बागुलांचं साहित्य असेल, हे साहित्याचा धागा घेऊन आत्ताच्या तरुणांनी आत्ताची परिस्थिती त्या पद्धतीनं मांडली पाहिजे. म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं, माझी दलित साहित्याबद्दल किंवा आदिवासी साहित्याबद्दल किंवा एकूणच ग्रामीण साहित्याबद्दल थोडीशी तक्रार अशी असते की माझ्या आजोबांनी जे भोगलं तेच माझ्या साहित्यामध्ये येतं. मला असं वाटतं की माझ्या आजोबांनंतर माझ्या वडिलांची पिढी गेली आहे, त्याच्यानंतर माझी पिढी आलेली आहे. म्हणजे माझ्याच बाबतीत सांगायचं झालं तर माझा आजोबा जंगलामध्ये राहत होता, त्याच्या समोरचे प्रश्न वेगळे होते. माझे वडील शेती करायला लागले, त्यांच्या समोरचे प्रश्न, आव्हानं वेगळी होती. मी शिक्षण घ्यायला लागलो, माझ्या समोरची आव्हानं आणि प्रश्न वेगळे आहेत. आणि कदाचित माझा मुलगा आता जेव्हा तो वाचतोय किंवा लिहितोय किंवा शिकतोय, त्याच्या समोरचे प्रश्न वेगळे आहेत. तर हे परिवर्तन झालेलं, हे बदलत गेलेलं, हे वास्तव जे आहे ते आजच्या पिढीनं मांडलं पाहिजे. फक्त जुनेच धागे दोरे घेऊन काहीतरी त्याच्यावरतीच रेघोट्या मारून तेच वास्तव आजोबांचं मांडण्यापेक्षा आजचं वास्तव काय आहे ते आजचं वास्तव साहित्यामध्ये जर आलं तर आजच्या मुलांना, म्हणजे 1963 साली प्रकाशित झालेली ययाती आज 8वीचा मुलगा येऊन मागतो. मग त्याच्यानंतर दरवर्षी सर जवळजवळ 3000 पुस्तकं प्रकाशित होतात. 1963 पासून 2025 पर्यंत समाज काही बदललाय का नाही, त्याच्यामधले प्रश्न वेगवेगळे आहेत की नाही, त्यामुळं आत्ताच्या तरुणांना आजची जी नवी पिढी लिहिते, आजचे जे प्रश्न नव्याने मांडले जातात, त्या प्रश्नांची उकल जी करण्यासाठी ही मंडळी धडपडतात, तर अशी काही पुस्तकं, म्हणजे उदाहरणार्थ भुरा, तुम्ही मगाशी उल्लेख केला तसा, त्या पुस्तकाच्या मी प्रेमात आहे सर. भुरा या पुस्तकाच्या आम्ही शरद बाविस्कर सरांना राजगुरुनगर मध्ये बोलवलं होतं, तुम्ही आला होतात. असे खूप सारे लेखक मंडळी जे ज्यांची नाळ समाजाशी घट्ट आहे, ज्यांचे पाय जमिनीवरती आहेत, ज्यांचे हात आकाशाला टेकलेले आहेत, अशी दिग्गज माणसं इथे येऊन बोलतात. तेव्हा मला वाटतं शिक्षणाची ताकद काय आहे ती मांडणारी पुस्तकं आजच्या तरुणांनी वाचली पाहिजेत असं मला वाटतं.
वाचली पाहिजे. अगदी महत्वाचं विधान केलं तुम्ही की समाजाच्या तळागाळाशी ज्यांची नाळ जोडलेली गेलेली आहे, ज्यांचे पाय जमिनीवर आहेत आणि ज्यांचे हात आकाशाला टेकलेले आहेत, अशा लेखकांनी लिहिलं, भोगलंय ज्यांनी, ज्यांच्याकडे प्रचंड अनुभव आहे त्यांनी लिहिलं तर ते निश्चितच वाचकांना आवडल्याशिवाय राहणार नाही आणि त्यांनीच प्रकर्षाने लिहावं असाही आग्रह तुम्ही धरताय. अगदीच महत्वाचं विधान आहे हे.
आणि वाचकांनी देखील अशाच साहित्यिकांचं, त्या साहित्यिकाचा हल्ली पूर्वीचा काळ राहिलेला नाही की नाव पाहून पु ल देशपांडे किंवा कुसुमाग्रज किंवा गदिमा अशी नावं पाहून पुस्तकं घेण्याचा काळ गेलाय. आता तुम्ही लेखकाचं, त्या साहित्यिकाचं पार्श्वभूमी देखील पाहिली पाहिजे की यांनी किती संघर्ष झेलला, याच्या पाठीमागे पार्श्वभूमी काय आहे, यांनी काय भोगलेलं लिहिलंय, हे पाहून जर पुस्तकं घेतली गेली तर मला वाटतं निश्चितच साहित्यिक चळवळीला एक वेगळा आयाम मिळेल, एक वेगळी दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही. फार महत्वाचा दृष्टिकोन आपण मांडता आहात सर. मी शेवटचा आपल्या मुलाखतीतला शेवटचा टप्पा आणि शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारू इच्छितो की पूर्वीच्या काळी काय व्हायचं, साहित्य चळवळ वाढीस लागण्यामागे काही कारणं होती. त्यातलं प्रामुख्याने एक कारण होतं की साहित्यिक विषयांवर वेगवेगळ्या ठिकाणी परिसंवाद व्हायचे, अनेक ठिकाणी कवी संमेलनं व्हायची, अनेक ठिकाणी साहित्यिकांच्या भेटीगाठी व्हायच्या. हे कार्यक्रम, अशा प्रकारचे स्वरूपाचे कार्यक्रम, उपक्रम हल्ली समाजातनं फार 4 ते 5% होत आहेत. त्यामध्ये 4 ते 5% तुमची जी पुस्तक मैत्री बुक गॅलरी आहे ती जी नामवंत साहित्यिकांना बोलवते, त्याच्यावर परिसंवाद घेते, चर्चा घेते, असे उपक्रम प्रचंड प्रमाणात समाजात रुजले पाहिजेत, वाढले पाहिजेत. परंतु ते कमी झाल्यामुळे साहित्यिक आवड किंवा वाचनाची आवड कमी झाली, तुमचं काय मत आहे, काय निरीक्षण आहे याबाबत?
निश्चित सर, असं म्हणता येऊ शकतं. कारण लेखक कुठेतरी त्याच्या विश्वामध्ये आहे, तो लिहितोय, परंतु त्याची नाळ थेट वाचकाशी जर जोडली गेली, म्हणजे आपला पुस्तक मैत्रीचा उद्देश खरं तर तोच आहे की लेखकाला पुस्तकातून आपण पाहत असतो, अनुभवत असतो. म्हणजे माझ्या बाबतीतला अनुभव सांगायचं झालं तर मी भुरा जेव्हा वाचलं, ते वाचून खाली ठेवल्यानंतर पहिला प्रश्न माझ्या मनात असा होता की या लेखकाला मला एकदा का होईना भेटायचं.
भेटलं.
की एक सामान्य धुळ्यासारख्या ग्रामीण भागामध्ये जन्मलेला मुलगा, शिक्षणाची ताकद काय असते, त्या शिक्षण एका मुद्द्यावरती 5 वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन आपलं मास्टर पूर्ण करतो आणि JNU सारख्या विद्यापीठामध्ये फ्रेंच लँग्वेजचा प्रोफेसर होतो. हे केवळ आणि केवळ त्यांच्याकडे कुठली संपत्ती होती, कुठल्या जमीन जुमला होता, कुठली पैसा अडका होता, कुठलं पद होतं, कुठली प्रतिष्ठा होती किंवा कुठलं बॅकग्राऊंड होतं याच्यामुळे नाही, तर केवळ एकच हत्यार त्यांच्या हातामध्ये होतं, ते म्हणजे शिक्षण. आणि हे शिक्षणामुळं तो लेखक म्हणा किंवा तो व्यक्ती तितका घडू शकतो. हे जेव्हा राजगुरुनगरकरांच्या 400 ते 500 लोकांच्या समोर जेव्हा शरद बाविस्कर येतात आणि त्यांचा प्रवास उलगडतात, तेव्हा सर आजही राजगुरुनगरकर हे धुरामय आहेत, कारण त्यांना तो लेखक पाहायला मिळाला, त्यांचं बोलणं पाहायला मिळालं, त्यांचं लेखन शैली कशी विस्तारत गेली, लेखन प्रवास कसा बहरत गेला, या गोष्टी पाहायला मिळाल्या. पूर्वी साहित्यिक मंडळी सुद्धा असे एकत्र येऊन गप्पा मारायचे. म्हणजे विंदा करंदीकर असतील किंवा त्या कालखंडातली मंडळी कुणाच्या तरी एखाद्या घरात यायचे, गप्पा मारायचे.
हो, हो. हं.
आता तो प्रकार थोडासा कमी झालाय.
हो.
म्हणजे कवींच्या बाबत असं म्हटलं जातं सर, की कविता वाचणाऱ्यांच्या संख्येपेक्षा कविता लिहिणाऱ्यांची संख्या जास्त आहे. म्हणजे हे खरं तर गमतीचं विधान आहे.
<laughs> खरं आहे. हो. हो, हो, हो.
लिहिणारे भरपूर आहेत पण वाचत नाही. एखाद्या कवीला विचारलं की राजा तू कुठली पुस्तकं वाचली, तर तो म्हणतो नाही मी लिहित असतो, मी काय वाचत नाही.
हं.
म्हणून कवींचं किंवा लेखकांचं जोपर्यंत वाचकांशी थेट संवाद होत नाही
वाचत नाही. त्यांचं. हं, हं, हं.
तोपर्यंत ते नातं दृढ होत नाही. नाहीतर मग कल्पनेतला एखादा लेखक आहे आणि तो लिहितोय काहीतरी, आपल्यापर्यंत तो लेखक जर पोहोचला नाही, म्हणून असे कार्यक्रम होणं गरजेचं आहे. आत्ता माझ्या माहितीनुसार कमीत कमी 20 एक लेखक तरी या 2 वर्षाच्या कालखंडामध्ये बुक गॅलरीमध्ये आलेले आहेत आणि तेवढ्याच आनंदानं ही वाचक मंडळी त्यांना भेटायला येते, चर्चा होतात, व्याख्यान 1 तासाचं किंवा अर्ध्या तासाचं होतं, परंतु वाचकांबरोबरचा संवाद 3-3, 4-4 तास रंगतो.
हो, हो. वाह! वाह! हं.
अक्षरशः त्या लेखकापासून दूर जाऊ नये असं वाचकाला वाटतं.
सुरू असतो. हं.
त्यामुळे हे प्रमाण कमी झालंय याचं, म्हणजे लेखक आणि वाचक भेटीचं, अशा कार्यक्रमांचं. हल्ली लोक विक्रेता म्हणूनच किंवा व्यवसाय म्हणून या गोष्टीकडे बघायला लागलेत.
हं, हं.
आणि पुस्तक खरेदी करणं किंवा खरेदी करून विकत घेणं, म्हणजे मला एक प्रसंग मुद्दाम सांगावासा वाटतो तुम्हाला, की पेशव्यांच्या कालखंडामध्ये पेशवे बरीचशी दक्षिणा त्या कालखंडातल्या काही सांस्कृतिक अंधश्रद्धायुक्त कार्यक्रमांना द्यायचे.
हं, हं. हं. हो.
पण पुस्तक म्हटलं तर त्यांनी 1767 ची ही गोष्ट आहे, की तेव्हा त्यांनी पिराजी पाटील नावाचा एक सांडसी स्वार तो ग्रंथ मागवायला पाठवला जातो, की आणायचे आणि वाचून परत द्यायचे.
हं.
म्हणजे तेव्हापासून आपली प्रथा आहे, की आमच्याकडे स्वतःचा ग्रंथ संग्रह नको, वाचून तुझी परत देतो.
हं, हं.
तर ती ती परंपरा कुठेतरी बदलली पाहिजे. म्हणजे सतीश काळसेकर म्हणतात, की मी कुठलंच पुस्तक असं म्हणजे विकत न घेता वाचलेलं नाही. मी प्रत्येक पुस्तक माझं विकत घेऊन वाचतो.
हं, हं.
आणि आपण आतापर्यंत ज्या महान क्रांतिकारक म्हणा किंवा अभ्यासक म्हणा, त्यांचं जर जीवनचरित्र वाचलं तर त्यांचं स्वतंत्र ग्रंथालय आहे प्रत्येकाचं.
वाच. हं.
म्हणून आपण बऱ्याच वेळा चित्रपट पाहायला गेल्यानंतर 500-1000 रुपयाचं तिकीट काढायला मागे पुढे पाहत नाही.
हो, हो.
मनोरंजनाच्या कार्यक्रमासाठी पैसे देण्यासाठी मागे पुढे पाहत नाही किंवा मोबाईल घेण्यासाठी कितीतरी पैसे मोजायला लागले तरी त्याचा विचार करत नाही.
हं, हं.
परंतु आजही मी कॉलेजमध्ये प्राध्यापक म्हणून काम करतो तेव्हा माझ्या लक्षात येतं की परीक्षा फी भरायची असेल तर मुलांकडे पैसे नसतात.
हं, हं.
कॉलेजची फी भरायची असेल तर मुलांकडे पैसे नसतात. कुठलं पुस्तक विकत घ्यायचं असेल तर मुलांकडे पैसे नसतात. परंतु त्या मुलाच्या हातात जेव्हा आपण पाहतो तेव्हा त्याच्या हातात 50,000चा मोबाईल असतो. तो ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टींवरती पैसे खर्च करतो, मला असं वाटतं वाचकांनी स्वतःचे पैसे गुंतवले आणि पुस्तक खरेदी केलं तर त्याचा जो आनंद आहे आणि हा वाचन ठेवा जो आहे, म्हणजे अजूनही लोकांची खरं तर पुस्तकांमध्ये ही आपण गुंतवणूक करतोय ही संकल्पना अजूनही स्पष्ट झालेली नाही.
खरंय.
त्याच्याकडे शिक्षणाकडे गुंतवणूक म्हणून पाहिलं जात नाही, वाचनाकडे गुंतवणूक म्हणून पाहिलं जात नाही. मला वाटतं पालकांनी आणि शिक्षकांनी जेव्हा गुंतवणूक म्हणून हा मुद्दा पुढे आणाल तेव्हा मला वाटतं अजूनही वाचनाला बळ मिळेल आणि लेखक आणि वाचक एकत्र येऊन, कवी आणि वाचक किंवा श्रोते एकत्र येऊन हे संवाद वाढतील तेव्हा निश्चितच आजपेक्षाही वाचन चळवळीला निश्चित चांगलं बळ आलेलं दिसेल.
निश्चित निश्चित निश्चित. अगदी महत्वाचं मांडणी केली की वाचक आणि साहित्यिक ही ज्यावेळेला साखळी निर्माण होईल समाजामधली, हे जेव्हा एकत्र येतील, हे जेव्हा एकत्र संवाद साधतील, एकमेकांची भावना जाणून घेतील, सुखदुःख जाणून घेतील, त्यावेळेला वाचन चळवळ अधिक फोफावेल, साहित्यिकांची पुस्तकं अधिकाधिक समाजाभिमुख होतील, समाजाच्या तळागाळात पोहोचतील. त्यासाठी एकमेकांचा संवाद, हे अशा पद्धतीचे उपक्रम, साहित्यावरती चर्चा, परिसंवाद, कवी संमेलनं हे अधिकाधिक व्हायला हवेत, असं अतिशय महत्वाचा दृष्टिकोन आणि तो गरजेचाच आहे आज. अन्यथा तो दृष्टिकोन ठेवला नाही तर साहित्यिक चळवळ जी ऱ्हास चाललाय असं बोललं जातं, तर ते तितकंसं खरं नाहीये. पुन्हा एकदा साहित्यिक चळवळ वृद्धिंगत होण्याच्या दृष्टीनं अनेक तरुण प्रयत्न करतायत, अनेक तरुणाई वाचण्याकडे त्यांचा ओढा वाढत चाललेला आहे. या सगळ्या गोष्टी पाहिल्या तर निश्चितच साहित्यिक चळवळीला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत आपण असं म्हणूया. भवारी सर खूप चांगले साहित्यिक आहेत आणि खूप चांगले कवी देखील आहेत. मी त्यांना विनंती करीन, आपण गेला अर्धा तास आमच्या संपूर्ण ABC news नेटवर्कच्या दर्शकांना अतिशय खूप सुंदर असा विचार दिलात, खूप सुंदर असा दृष्टिकोन मांडलात, त्याबद्दल मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतोच. या कार्यक्रमाचा, या मुलाखतीचा समारोप आपल्या एखाद्या छानशा कवितेच्या चार ओळींनी व्हावा अशी मी तुम्हाला विनंती करतो.
नक्कीच नक्कीच. खरं तर बऱ्याच वेळा कवी म्हटलं की संवेदनशीलता त्याच्या बरोबरीनच येत राहते. आणि आज मला जे दिसतंय समाजात आजूबाजूला, एक 4-5 ओळींच्या कवितेमधून मी मांडण्याचा प्रयत्न करतो.
मातीत उगवणारी सारीच झाडं मातीला असतात प्यारी. मातीत उगवणारी सारीच झाडं मातीला असतात प्यारी. आतून उमलणारी सारीच फुलं उन्हात दिसतात न्यारी. आतून उमलणारी सारीच फुलं उन्हात दिसतात न्यारी. पाणी कोणतंही असो, एकमेकात मिसळलं की एकरूप होत जात. पाणी कोणतंही असो, एकमेकात मिसळलं की एकरूप होत जातं.
क्या बात है! पाणी
कधी गढूळ, कधी खारट, तरीही अनुरूप होतं. कधी गढूळ, कधी खारट, तरीही अनुरूप होतं.
वाह! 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 तरी अनुरूप.
अंबराचा अवघा रंग एक होतो.
आहा! आहा!
अंबराचा अवघा रंग एक होतो.
अंबराज.
उन्हात तापल्या पाखरालाही घन पंखाखाली घेतो.
आहा!
अंबराचा अवघा रंग एक होतो.
किती सुंदर.
उन्हात तापल्या पाखरालाही घन पंखाखाली घेतो. वारा दिसत नसला तरी त्याच्या एकोप्याचा झेंडा फडकलाय. वारा दिसत नसला तरी त्याच्या एकोप्याचा झेंडा फडकलाय.
वारा दिसत ना.
मग माणूसच का असा जातीपातीत अडकलाय? मग माणूसच का असा जातीपातीत अडकलाय?
क्या बात है!
धन्यवाद.
किती छान, किती सुंदर, किती सुंदर. माणूसच का असा जातीपातीत अडकलाय. यात शेवटी जाता जाता देखील अतिशय मर्मभेदी असा सामाजिक संदेश या कवितेतनं देऊन गेलेत डॉक्टर भवारी सर. भवारी सर, आपण अत्यंत आपल्या बहुमूल्य वेळ ABC news नेटवर्कशी दिला आणि दर्शकांशी संवाद साधलात, त्याबद्दल मी ABC news network तर्फे आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you so much.
धन्यवाद sir. Thank you sir. Thank you.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा ABC Marathi news.